नमस्कार, वस्त्रालंकार बुटीकच्या दालनामध्ये मी आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग आज आपण पाहणार आहोत मी वेअर केलेल्या मसराई कॉटन साडीतील वेगवेगळे कलर. आत्ता जी मी वेअर केलेली साडी आहे ना, प्युअर कॉटनमध्ये येते, पूर्ण प्लेन साडी आहे, रनिंगमध्ये ब्लाऊज पीस येतो, काठावर फ्लावरची डिझाईन आहे, दोन्ही काठाला सेम डिझाईन येते. आणखी पल्लू हा लायनिंग पल्लू येतो या प्रकारचा. पूर्ण 5.5 मीटरची साडी, आणखी त्या व्यतिरिक्त आपल्याला ब्लाऊज पीस देखील मिळतो. यामधील कलर मी आपल्याला आता दाखवत आहे. सर्वात पहिला कलर आहे चिंतामणी, मस्तच आहे कलर हा. ज्या माझ्या मैत्रिणींना ही कलर रेंज किंवा साडीचा पॅटर्न हा आवडेल त्यांनी याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि पटकन मला मेसेज करायचा आहे. अतिशय सुंदर डेली यूजला, ऑफिस वेअरसाठी आपण यूज करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं मला सांगायचं आहे ते म्हणजे की आपण ही साडी घरी वॉश करू शकतो. काही साड्या अशा येतात की ज्याला फक्त ड्राय क्लिनिंगलाच आपण देऊ शकतो, कलरचा काहीही प्रॉब्लेम येणार नाही. वॉश केल्यानंतर याहूनही मऊ कापड राहणार आहे. पाहू शकता साडीची उंची दाखवते मी आत्ता. मी वेअर केलेला गाजरी कलर, त्यामध्ये ही लाईट आहे. मी नेसलेली सुद्धा पाहू शकता, चापून चोपून बसते, फुगत नाही, अंगाबरोबर बसते. याची उंची पहा साडीची, या उंचीवरून तुम्हाला तुमच्या उंचीचा नक्कीच अंदाज येईल. पूर्ण साडी प्लेन येते, दोन्ही काठाला सेम डिझाईन येते, आणखी पल्लू हा लायनिंग पल्लू येतो, ब्लाऊज पीस रनिंगमध्ये येतो. त्यानंतर आहे वाईन कलर, खूपच सुंदर कलर आहे. सगळेच कलर यातले सुंदर आहेत, फार म्हणजे फार छान आहे. हे पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, मला सेंड करायचा आहे. पुढची रेंज आहे रामा ग्रीनमध्ये हा. त्यानंतरचा कलर आहे राणी कलर, पिंक. आणखी मी वेअर केलेला हा पीच कलर. एकूण 4 ते 5 कलर आहेत. वापरायला अगदी तुम्हाला जराही इरिटेट होणार नाही, नेसतानाही वाटणार नाही की अरे बाबा कॉटन आहे खूप फुगतंय किंवा अशातला काही भाग नाही. धुतल्यानंतरही खूप सॉफ्ट येतो. ज्या मैत्रिणींना माझ्या यामधील साडीची रेंज आवडलेली आहे, कलर आवडलेले आहे, त्यांनी कलरचे स्क्रीनशॉट काढायचे आणखी ते मला सेंड करायचे आहेत. चला तर मग भेटू नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये. पण त्यापूर्वी vastra alankar boutique या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. जे आत्ता व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी देखील सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओना लाईकही करायचं आहे छोटंसं. त्यानंतर फेसबुकला आणखी इन्स्टाला दोन्ही सोशल मीडियाच्या चॅनलला, vastra alankar boutique या चॅनलला आपण सर्वांनी फॉलो देखील करायचे आहे, व्हिडिओ शेअर करायचे आहेत. मला माहिती आहे नक्कीच आपण शेअर देखील करणार आहात. त्यामुळं आणखीन अशीच नवीन रेंज घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.